आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती स्पेशल उखाणे. सहज सोपे, छोटेसे पण सगळ्यात भारी असे उखाणे आपण बघणार आहोत, जे की तुमच्या पटकन एकदा वाचले की तुमच्या लक्षात राहतील. तर चला आता उखाण्याला आपण सुरुवात करूयात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, भांडू नका कोणी, डॅडॅशरावांची मी राणी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, भांडू नका कोणी, मी डॅडॅशरावांची राणी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, डॅडॅशरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण, डॅडॅशरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण. मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी, मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी, डॅडॅशराव माझे सौभाग्याचे धनी, डॅडॅशराव माझे सौभाग्याचे धनी. गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, डॅडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीच्या पूजेत, डॅडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीच्या पूजेत. तिळाचा स्नेह गुळाची गोडी, तिळाचा स्नेह गुळाची गोडी, सदा सुखात राहो आमची जोडी, सदा सुखात राहो आमची जोडी. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी हवस, वेळेचे रा कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी हवस, डॅडॅशरावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस, डॅडॅशरावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. मराठमोळे सण आहेत किती छान, मराठमोळे सण आहेत किती छान, डॅडॅशरावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान, डॅडॅशरावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. मकर संक्रांतीला लोक उडवतात पतंग, मकर संक्रांतीला लोक उडवतात पतंग, डॅडॅशरावांची आवड आहे सत्संग, पण डॅडॅशरावांची आवड आहे सत्संग. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, डॅडॅशरावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ, डॅडॅशरावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. तर मैत्रिणींनो, आजचे उखाणे कसे वाटले मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हा अशाच नवीन नवीन अजून उखाण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन उखाणे अपलोड करेल व्हिडिओ उखाण्यांचा, तो अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. त्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती स्पेशल मेकअप कसा करावा हा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो सुद्धा जाऊन बघा. चला आता सध्यासाठी बाय बाय, भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत.